आम्ही जर तुमची सावली बघितली, तुम्ही कसे बसता याची, तर आम्हाला जवळजवळ लक्षात येतं की कोण आहे. कारण तुम्ही एका ठराविक प्रकारे बसता, एका ठराविक पद्धतीने उभं राहता. हे जाणवलंय का तुम्हाला? प्रत्येक शरीराची स्वतःची एक आसक्तीपूर्ण पद्धत असते. आसक्तीपूर्ण वागणूक खोलवर रुजलेल्या स्मृतीतून तयार होत असते. स्मृतीने तुमचं जीवन ताब्यात घेतलंय. आध्यात्मिक प्रक्रिया म्हणजे काय? याचा अर्थ जागरूकता निर्माण करणं. अशा प्रकारे जागरूक होणं की आपण स्मृतीवर मात करतो. फक्त वागणुकीच्या किंवा अन्नाच्या किंवा इतर कशाच्याही छोट्या पातळीवरच्या आसक्तीवर नाही, तर जीवनाच्या मूलभूत आसक्तीवर, जिला जीवन आणि मृत्यूच्या चक्राकार प्रक्रियेतून जावं लागतं. आसक्ती ही अभिव्यक्ती आहे जागरूकतेच्या कमतरतेची. तुम्हाला त्यासोबत लढायची गरज नाहीये. तुम्ही जर अधिक जागरूक बनलात तर आसक्तीपूर्ण पद्धत आपोआप नाहीशी होईल. हे असं आहे की जर तुम्ही दिवे लावले तर अंधार निघून जातो.